स्वागत आहे मैत्रिणींनो तुमचं माझ्या YouTube चॅनलमध्ये. आज संकष्ट चतुर्थीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज आपण साबुदाणा वडा बनवणार आहोत. त्यासाठी मी एक मोठी वाटी साबुदाणा घेतलेला आहे, एक वाटी शेंगदाण्याचा कूट करून घेतला, 2 मोठे बटाटे घेतले आणि मिरची 7 ते 8 मिरची मिक्सरला लावून घेतली आहे. म्हणजे मी माझ्या तिखटनुसार घेतली, तुम्हाला कशी तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. पहिल्यांदा साबुदाणा मोठ्या ताटात काढून घेतला आहे, त्याच्यामध्ये मी 1 चमचा तेल टाकते, एक वाटी शेंगदाण्याचा जो कूट केलेला आहे तो टाकतोय आपण, 2 मोठे बटाटे घेतलेले ते टाकतोय. ते सर्व आपण आता मिश्रण करून घेऊ. 1 चमचा मी मीठ घेतलेले, मीठ आपल्या चवीनुसार घ्यायचे. तर छान आपण असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आपण 10 मिनिटांसाठी त्याला मुरण्यासाठी ठेवतोय. हे बघा 10 मिनिटं मी ठेवलं. परत थोडासा आता खायचा सोडा त्यात ॲड करते, थोडीशी कोथिंबीर टाकली. आता परत थोडंसं मळून घेते. तर यामध्ये आपण आता थोडा खायचा सोडा, थोडी कोथिंबीर टाकली, छान मळून घेऊ, म्हणजे वडा आपला छान मऊ होईल. हे बघा मी हाताला तेल लावून घेतले आणि छोटासा असा गोळा करून आता मी असे करून ठेवते. अशा प्रकारे आपण सगळेच करून ठेवू. बघा मी अशा प्रकारे वडे तयार करून ठेवले, तेल पण तापायला ठेवले आणि लगेच तळायला सुरुवात करते. तर हे बघा आपलं तेल पण तापले, आपण आता वडा तळायला सुरुवात करतो. तर हे बघा आपले छान वडा तळून झालेला आहे, दोन्ही पण बाजूने असा ब्राऊन कलर झाला.
किती छान फुगले बघा. तर बघू शकता आपले वडे पण खूप छान तयार झाले. आतून पण बघा किती छान सॉफ्ट झाले आणि एकदम. आपण बघा साबुदाणा वडा अशा प्रकारे छान तळून घेतलेला आहे. तुम्ही पण मी ज्या प्रकारे दाखवलं त्या प्रकारे करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा.